बलुचिस्तान वेगळे म्हणजे पाकिस्तानचा अंतच. तो दिवस होता अकरा मार्च दोन हजार पंचवीसचा. पाकिस्तानमध्ये एक ट्रेन हायजॅक केली जाते. त्या ट्रेनमध्ये चारशेपेक्षाही जास्त प्रवासी होते. त्या ट्रेनची सुटका करण्यासाठी पाकिस्तानची आर्मी ऑपरेशन चालवतात. या ऑपरेशनमध्ये अनेक लोकांचे जीव जातात, तसेच अनेक आतंकवादी देखील मारले जातात. यातून प्रकाश त्या एका देशावरती पडतो जो पाकिस्तानमध्ये एक देश, त्याचं नाव आहे बलुचिस्तान. ही ट्रेन हायजॅक देखील बलुचिस्तानमध्येच झाली होती. पण हे ट्रेन हायजॅक काही साधंसुधं नव्हतं. ह्याच्यामध्ये एक खूप वर्षांपासून चालत आलेलं अलगावादाचं वाद होता. या बलुचिस्तानमुळे पाकिस्तानचं अजून एकदा विभाजन होऊ शकतं, जसं एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेशाचं झालं होतं. हे हायजॅक होण्यामागचं कारण ही हेच होतं, कारण बलुचिस्तानला आपलं स्वातंत्र्य हवं आहे. त्यामुळे बलूच प्रांतातील काही लोकांनी या हायजॅकिंगला सहाय्य केलं होतं, जे होते बलोच लिबरल आर्मी. इतिहासाच्या पानावरती असं कोणतं सत्य लपलेलं आहे की ज्यामुळे हे बलुचिस्तानमधील बलूच लोक पाकिस्तानाविरुद्ध उठाव करण्यास तयार झाले? आज जर का बलुचिस्तान पाकिस्तानपासून वेगळं झालं तर काय होईल? सर्वात पहिले दिसणार निशान म्हणजे पाकिस्तानच्या नकाशावरचं बलुचिस्तान नाहीसं होईल. बलुचिस्तान पाकिस्तानच्या दक्षिण पश्चिमेला आहे. त्याच्या सीमा आहेत इराण आणि अफगाणिस्तान या. पाकिस्तानचे चार प्रांत आहेत, ज्यामध्ये एक आहे पंजाब, दुसरा खैबर पख्तूनख्वा, तिसरा सिंध आणि चौथा बलुचिस्तान. या तिन्ही प्रांतांच्या तुलनेत बलुचिस्तान याचं क्षेत्रफळ सर्वात मोठं आहे. बलुचिस्तानची लोकसंख्या ही जवळजवळ एक करोड एकोणपन्नास लाख इतकी आहे. बलुचिस्तानची लोकसंख्या ही संपूर्ण लोकसंख्येच्या पाचपट इतकी आहे. पाकिस्तानच्या सर्व भागांपैकी चौवेचाळीस टक्के जमीन ही बलुचिस्तानची आहे. बलुचिस्तानमध्ये तांबे, कोळसा, सोनं तसंच युरेनियम खूप जास्त प्रमाणामध्ये मिळतं. पाकिस्तानातील पूर्ण नैसर्गिक साधनांपैकी वीस टक्के साधने इथेच आहेत. तसेच पाकिस्तानमधील तीन नौसैनिक अड्डे देखील बलुचिस्तानमध्येच आहेत. बलुचिस्तानमध्ये असलेल्या चगाई येथेच पाकिस्ताननं परमाणू परीक्षण केले होते. बलुचिस्तान ब्रिटिश इंडियाचा भाग कधीच नव्हता.
त्या भूभागावरती ब्रिटिश सरकारचा कमी जास्त प्रभाव असे. खरान, लासबेला, मकरान आणि कलात अशी चार राज्ये एकत्रितपणे बलुचिस्तान अशी ओळखली जात असत. त्यातल्या कलातच्या खानाची त्यांच्यावरती तडक अथवा मांडलिक या नात्यानं कमी जास्त सत्ता होती. मात्र ट्रायबल राज्य असल्यानं या राज्यात काही ना काही कुरबुरी चालू असत. पाकिस्तानच्या स्वातंत्र्याच्या तीन महिने अगोदर जिन्ना मोहम्मद अली यांच्या ब्रिटिश दरबारी केलेल्या वकिली कारवाईनं ब्रिटिश राणीचा दूत या नात्यानं ब्रिटिश व्हाईसरॉय जिन्ना आणि खान ऑफ कलात यांच्यात अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी एक करार केला गेला. या करारातील वकिलीची फी म्हणून जिन्नांनी कलातच्या खानाकडे स्वतःच्या वजनाइतके सोने मागितले होते व खानाने ते दिले. म्हणजेच खुद्द जिन्नाच्या वकिलीनं भारत व पाकिस्तान या दोन्ही देशांच्या स्वातंत्र्याच्या अगोदर काही दिवस म्हणजेच अकरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला बलुचिस्तान स्वतंत्र व सार्वभौम राष्ट्र बनला होता. त्यानंतर बलुचिस्तानच्या दार उल आवाममध्ये देशाचे निर्णय घेणारी सभा आपण स्वतंत्र राहावे की भारत, अफगाणिस्तान किंवा इराण यापैकी कोणा एकात विलीन व्हावे यासाठी चर्चा सुरू झाली. या चर्चेत पाकिस्तान हा पर्याय नव्हताच. उलट पाकिस्तानात असलेल्या नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्सचे, आताचा खैबर पख्तूनख्वा चे नेते सरहद्द गांधी खान अब्दुल गफार खानही आम्हाला भारतात घ्या असा आग्रह करीत दिल्लीत आले होते व काही दिवस ठाण मांडून बसले होते. Khan Abdul Ghaffar Khan North West Frontier प्रोव्हिन्सचे सर्वेसर्वा होते. त्यांच्या एका इशाऱ्यावरती कडवी पठाण जमात हातातले शस्त्र खाली टाकायला तयार होत असे. इतका त्यांचा प्रभाव होता. पण तो मुस्लिम प्रांत असल्याने त्यांची विनंती अमान्य केली गेली. काही काळानंतर जिन्नांचे मन बदलले व ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीसपासून त्यांनी कलातच्या खानावर विलिनीकरणाचा दाब आणायला सुरुवात केली. म्हणजेच ज्यानं फी घेऊन स्वातंत्र्य मिळवून दिले त्यानेच आता देश गिळंकृत करण्याचे ठरवले. एकवीस फेब्रुवारीमध्ये कलातच्या दार उल आवामने पाकिस्तानात विलीन होण्यास नकार दर्शवला.
सव्वीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पाकिस्तानी सैन्यानं बलुचिस्तानवरती हल्ला करून त्याला काबीज करायला सुरुवात केली. सत्तावीस मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी बलुचिस्तानच्या पाकिस्तानबरोबरच्या विलिनीकरणावरती कलातच्या खानाची जबरदस्तीनं सही घेतली गेली. अशा रीतीनं ब्रिटिश साम्राज्यापासून राणीच्या सहमतीनं स्वतंत्र झालेला बलुचिस्तान दोनशे सत्तावीस दिवसांच्या स्वातंत्र्यानंतर बळजबरीनं पाकिस्तानचा प्रांत बनला. पण हे बहुसंख्य बलूच लोकांना मान्य नव्हतं. भारताच्या वाईटावरती टपलेला पाकिस्तान आज पुन्हा फुटीच्या उंबरठ्यावरती उभा आहे. पूर्व पाकिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्यानं दडपशाही हिंसा केली होती, त्यातूनच बांगलादेश निर्माण झाला. आता पाकिस्तानी सैन्य बलुचिस्तानसोबत देखील हेच करत आहे. वेगळ्या बलुचिस्तानाची बीजे पाकिस्तानी सैन्यानं सुरू झाली आहेत. पाकिस्तानच्या निर्मितीमध्येच विनाशाची बीजे होती. ती विनाशाची बीजे आज पाकिस्तानच्या विध्वंसाची वृक्ष झाली आहेत. पाकिस्तानच्या मुस्लिम मानसिकतेला समजेल असे म्हणायचे तर पाकिस्तानचे कयामतचे दिन आले आहेत. पाकिस्तानची पापं जिवंत झाली आहेत. बलूच म्हणजेच नवा बांगलादेशच. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुमची मते नक्की नोंदवा. धन्यवाद.